गुजरातच्या अहमदाबादमध्ये मोठा विमान अपघात झाल्याची माहिती समोर आली आहे. अहमदाबाद विमानतळावर विमान कोसळून हा अपघात झालाय. अहमदाबादमधून या विमान अपघाताचे भयावह फोटो आणि व्हिडिओही समोर येत आहेत. विमान अपघातानंतर अहमदाबादच्या मेघानी परिसरात आगीच्या मोठ्या ज्वाळा दिसत आहेत. तसेच दूरवरून काळ्या धुराचे ढग दिसत आहेत. हे विमान रहिवासी भागात कोसळल्यामुळे मोठी हानी झाली असल्याची शक्यता वर्तवली आहे. मात्र त्याबाबतची कोणतीही माहिती अद्याप समोर आलेली नाही. दरम्यान, एएनआय या वृत्तसंस्थेनं म्हटलं आहे की या विमानात दोनशे बेचाळीस प्रवासी होते. एअर इंडियाच्या बोईंग सातशे सत्याऐंशी या प्रवासी विमानाचा अपघात झाला असून यामध्ये दोनशे बेचाळीस प्रवासी होते. अहमदाबादमधील सरदार वल्लभभाई आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या सीमेजवळच ही दुर्घटना घडली आहे. या विमानाने अहमदाबाद विमानतळावरून उड्डाण केल्यानंतर काहीच मिनिटात ते कोसळलं. विमानाचे पंख तुटून बाजूला पडल्याचं व्हिडिओमध्ये दिसतंय. दरम्यान, अहमदाबाद पोलीस व अग्निशमन दलाने बचाव कार्य सुरू केलंय. या विमान दुर्घटनेची माहिती मिळताच केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी गुजरातचे मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल व अहमदाबादच्या पोलीस आयुक्तांना फोन करून केंद्र सरकारकडून पूर्ण मदतीचं आश्वासन दिलंय. विमानाला उड्डाण घेण्यासाठी थोडा उशीर झाल्यानंतर दुपारी एक वाजून सत्तेचाळीस मिनिटांनी विमानाने उड्डाण घेतलं होतं. त्यानंतर अवघ्या नऊ मिनिटात हा अपघात झाला असल्याची माहिती मिळतीये. अपघात झाल्यानंतर एअर इंडियाच्या प्रवक्त्यांनी सदर वृत्ताला दुजोरा दिला असून flight A I one seven one याचा अपघात झाला असल्याचं त्यांनी म्हटलंय. Bureau report, R C N news.